भिवंडीत मानकोली भागात मुख्य जलवाहिनीची पाणी गळती बंद करणं तसंच अनधिकृत नळ जोडण्या खंडित करण्यात येणार आहेत. त्यामुळे बुधवारी सकाळी नऊ ते रात्री नऊ या दरम्यान घोडबंदर रोड, लोकमान्यनगर, वर्तकनगर, साकेत, ऋतुपार्क, कारागृह परिसर, गांधीनगर, रुस्तमजी, मुंब्रा आणि कळवा शहरातल्या काही भागात पाणी पुरवठा बारा तासांसाठी संपूर्णपणे बंद राहणार आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, त्यामुळे बहुतांश प्रकल्प ओसंडून वाहिले. मात्र आवर्तनातून पाण्याचा वारेमाप वापर आणि बाष्पीभवनाचा वेग वाढला, त्यामुळे गिरणचा जलसाठा तेहतीस तर हतनूरचा जलसाठा साठ टक्क्यांवर आला. त्यामुळे पाणी पुरवण्यासाठी प्रशासनाला कसरत करावी लागणार आहे. चाकणमधील तसंच शेजारील गावांना, वाड्या वस्त्यांना गेल्या अनेक वर्षांपासून तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. यावर तोडगा काढण्यात ग्रामपंचायतींना अपयश येतंय. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण झाली. गृहसंकुल आणि इतर रहिवाशांना खासगी टँकरनं पाणी विकत घेण्याची वेळ आली. नाशिक, गंगापूर, वर्धा जिल्हा बँकांकडे अजूनही एकतीस कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. नोटबंदी काळातील शिल्लक नोटांसाठी या बँकांनी राज्य सरकारकडे पत्रव्यवहार केलाय. पाचशे आणि हजार रुपयांच्या जुन्या नोटा आहेत. या नोटांचं काय करायचं असा प्रश्न बँकांना पडलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडावर अभिवादन कार्यक्रमाची तयारी केली जाते. केंद्रीय मंत्री अमित शहांसह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. यावेळी स्वराज्य निर्मितीत योगदान देणाऱ्या घराण्यातील वारसांचा सुद्धा सन्मान होणार असून सेना दलातील कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्यांचा सुद्धा गौरव होणार आहे. धाराशिवच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय वैद्यकीय संकुलाच्या बांधकामासाठी चारशे तीन पूर्णांक एकोणनव्वद कोटींच्या रकमेला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. लवकरच निविदा प्रक्रिया राबवून नवीन जागेत महाविद्यालयाचं संकुल साकारलं जाणार आहे. मित्रचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी ही माहिती दिली आहे. मालेगावात बनावट दाखल्याची फॅक्टरीच असल्याचं दिसून येत आहे. बहुचर्चित जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणाला नवीन वळण येत आहे. बांगलादेशींनी मालेगावातून बोगस जन्म प्रमाणपत्र घेतल्याचे पुरावे मिळत आहेत. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यात एका नामांकित मार्टमधून एक्सपायरी आईस्क्रीमसाठी विक्री केली जाते. एक्सपायरी स्टिकरवर नवीन स्टिकर चिपकवून आईस्क्रीम खपवली जाते. त्यामुळे आता आईस्क्रीम खाणाऱ्यांनी सावधगिरी बाळगून आईस्क्रीम खरेदी करण्याआधी त्याची तपासणी करणं गरजेचं असल्याचं म्हटलंय.
नागपुरात प्लास्टिक कचऱ्याचा रस्त्यांमध्ये पुनर्वापर करण्यात येतोय. सेलू ते कळंब रस्त्याचं बिटुमिन पद्धतीनं बांधकाम करण्यात येतंय. त्यामुळे प्लास्टिकच्या पर्यावरणावर होणारा हानिकारक परिणाम सहज टाळणं शक्य आहे. शेतकऱ्यांनी एक तास वनसंरक्षण कार्यालयात ठिय्या दिलाय. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकांचं नुकसान भरपाई मिळवण्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलंय. साताऱ्यात परिवहन कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराविरोधात मनसे आक्रमक झाली. हे कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा झाला असल्याचा आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष युवराज पवारांनी केलाय. आठ दिवसात कार्यपद्धती बदलली नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. यवतमाळ शहरासह जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढलाय. बाजारात विक्रीस आलेले माठ खरेदी करण्यासाठी नागरिक गर्दी करताना दिसत आहेत. दोन दिवसापासून उन्हाचा पारा चांगलाच चढला आहे. त्यामुळे तापमानाने बेचाळीस ओलांडल्यानंतर उन्हाळी वस्तूंच्या खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी बाजारपेठेत झाल्याचं पाहायला मिळतंय. आदिवासींचा कल्पवृक्ष मानला जाणारा मोह नाशिकमध्ये चांगलाच बहरलाय. त्याची फुलं गोळा करण्यासाठी आदिवासी बांधवांनी लगबग सुरू झाली. औषधी म्हणून ओळखली जाणारी मोहाची फुलं जवळपास ऐंशी ते शंभर रुपये किलोने विकली जातात, तर त्याच्या लाकडापासून तयार वस्तूंनाही मोठी मागणी असते. त्यामुळे आदिवासींना रोजगार उपलब्ध होतोय.